को करे, करे, और करो और आज आम्ही जळगाव येथे मुख्यमंत्री सचिवालय कक्ष यांच्या कक्ष अधिकारी यांची भेट घेतली त्याचप्रमाणे माननीय निवासी उपजिल्हाधिकारी यांची भेट घेतली आणि त्यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी काल ज्या पद्धतीने नागपूर पत्रकार परिषदेत नागपूर येथील दंगलीबाबत ज्या काही सूचना केल्या की दंगलग्रस्त झालेल्या भागात चार दिवसाच्या आत त्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल त्याच धरतीवर पारधी येथे झालेल्या दंगलीला आज तीन महिने होत आहेत आले पंचनामे झालेले सगळं काही झालेलं आहे परंतु अद्याप नुकसान भरपाई मिळालेली नाही त्यामुळे आज आम्ही मान्य दंडाधिकारी व माननीय मुख्यमंत्री सचिवालय कक्ष यांच्याकडे तीच विनंती केली की जर तो कायदा नागपूरला लागू होतो तर तो जळगावच्या पारधीला का लागू होत नाही जर चार दिवसात ते नुकसान भरपाई नागपूरकरांना मिळते तर जळगावकरांना का नाही जर तेथील दंगलखोरांचे फहीम नावाच्या घर तोडण्यात येतं तर पारधी येथील दंगलखोरांचे घर का तोडण्यात येतात हा एकच प्रकारचा काय कायद्याचं उल्लंघन असताना सुद्धा वेगवेगळ्या महाराष्ट्र राज्यात वेगवेगळे कायदे का लावण्यात येतात सिलेक्टिव्ह पद्धतीनेच फक्त कोणावर का कारवाई करण्यात येते या बाबतीत आम्ही आज मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे हे लिखित निवेदन दिलेलं आहे बघूया त्यांनी जर नाही केलं तर आम्ही निश्चितच आता माननीय न्यायालयाचे दार ठोठवू कारण की उच्च न्यायालयात दारा पर्याय नाही जर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एका दंगलीतील नुकसानग्रस्तांना चार दिवसात भरपाई देतात तर जळगाव येथे झालेल्या एकतीस बारा दोन हजार चोवीसच्या दंगलग्रस्त सव्वीस दुकानांना अद्याप भरपाई का नाही हा आमचा साधा सरळ प्रश्न आहे त्यामुळे निश्चितच आम्ही आता मान्य उच्च न्यायालयात जाऊ अजून दहा दिवस यांची वाट बघू अन्यथा आम्हाला कायदेशीर मार्ग निवडावा लागेल धन्यवाद फारुख शेख संघटन एकता संघटक समन्वयक एकता संगठन जळगाव